काश्मीरचं खोरं जे आहे ते मात्र पुन्हा धुमसतंय असंच चित्र पाहायला मिळत आहे.
कारण त्राल परिसरात लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये आता चकमक सुरू आहे स्नेहिल.
आणि त्रालमध्ये जवळजवळ बारा तासांपासून खरं तर ही चकमक सुरू होती. काल रात्रीपासून खरं तर ही बातमी आल्यानंतर या ठिकाणी कधीही चकमक संपेल याचीच आशा होती, कारण या सगळ्या बातम्या ज्या आहेत त्या टीव्ही नाईन मराठीवर तुम्ही पाहत होतात आणि या सगळ्या बातम्यांमध्ये कधी दहशतवाद्यांचा खात्मा होतो हे पाहणं तितकंच महत्वाचं होतं.
ही जी चकमक सुरू होती स्नेहिल, त्या चकमकीत एका दहशतवाद्याचा खात्मा करण्यात यश आलेलं आहे. सीआरपीएफ आणि पोलिसांचं हे सर्च ऑपरेशन अद्यापही सुरू आहे.
आणि तिथे आणखीनही काही दहशतवादी लपले असण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे कधी आता हे संपूर्ण ऑपरेशन संपतं, कधी या दहशतवाद्यांचा खात्मा होतो हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं आहे.
त्रालच्या रेशीमहाल इथला हा सगळा प्रकार गेल्या बारा तासापासून दहशतवादी आणि जवानांमध्येही चकमक सुरू आहे.
यावेळेस अत्यंत महत्वाची बातमी आपण बघतोय, गेल्या बारा तासांपासून सुरू असलेली ही चकमक आणि या चकमकीनंतर आता एक बातमी आलेली आहे की या ठिकाणी एका दहशतवाद्याचा खात्मा करण्यात सुरक्षा दलाला यश आलंय. तर आमच्या सोबत यावेळेस आमचे प्रतिनिधी इरफान कुरेशी फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. इरफान, हम देख रहे हैं कि एक जो टेररिस्ट था उसकी मौत हुई है, उसको मार गिराया गया है, अभी और कितने टेररिस्ट वहां पे है?
देखिए, मैं आपको बता दूं, ये रेशी मोहल्ला जो है त्राल यानी पुलवामा जिले में पड़ता है, जहां पर कल रात को ही एक बड़ा ऑपरेशन चलाया गया। सबसे पहले फौज के द्वारा जो है खबर मिलने के बाद एक कॉर्डन लगाया गया, उसके बाद सर्च ऑपरेशन चलाया गया और रात को ही वहां पे फायरिंग शुरू हुई थी। और अभी सुबह होते ही एक जो मकान है, जो स्थानीय मकान है, वहां पर सिक्योरिटी फोर्सेस ने ब्लास्ट किया, जिसमें एक मिलिटेंट की मारे जाने की पुष्टि हो चुकी है। कहा जाता था कि दो से तीन हिजबुल मुजाहिदीन मिलिटेंट संगठन जो है के मिलिटेंट्स इस इलाके में छुपे थे। तो फिलहाल फौज ने पूरे इलाके को रात से ही कॉर्डन में रखा है और उसके बाद फायरिंग रुक रुक के जारी थी और सुबह ऑपरेशन को एक बार फिर से रिज्यूम किया गया। रात को कॉर्डन में ही रखा गया और फिलहाल अभी तक एक मिलिटेंट को मार दिया गया है। तो कहीं ना कहीं आशंका लगाई जा रही थी कि दो से तीन मिलिटेंट हो सकते हैं और कुछ देर बाद ये स्पष्ट हो पाएगा कि अभी कितने और मिलिटेंट वहां पर बाकी हैं, जिनसे सुरक्षा बल अभी जो है मुठभेड़ में वहां पर लगातार कार्रवाई कर रहे हैं।
बिल्कुल बिल्कुल
जी।
जी, धन्यवाद इरफान, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय आमच्या प्रतिनिधीने देखील या संदर्भातली सगळी सविस्तर माहिती जी आहे ती यावेळेस आपल्याला दिलेली आहे. आणि त्रालमधला हा संपूर्ण परिसर आणि या ठिकाणी सुरक्षाकर्मी आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरूच आहे.